पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणेकडून अवैधरित्या बेकायदेशीरपणे गावठी दारू तयार करण्याचे हातभट्टे उद्ध्वस्त करून एका इसमाला ताब्यात घेण्यात आले. 3 जुलै रोजी खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक इसम आदेश पंडित गायकर, राहणार मलंगगड रोड, द्वारलीपाडा, अंबरनाथ, ठाणे हा द्वारलीपाडा या ठिकाणी अवैधरित्या बेकायदेशीरपणे गावठी हातभट्टीची दारू निर्मिती करत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे 3 जुलै रोजी 1:15च्या दरम्यान मोकळ्या मैदानात द्वारलीपाडा, अंबरनाथ या ठिकाणी पोलीस पथकाने छापा कारवाई केली. यावेळी आदेश पंडित गायकर, वय 24, राहणार द्वारलीपाडा, अंबरनाथ हा अवैधरित्या बेकायदेशीरपणे गावठी हातभट्टीची दारूची निर्मिती करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह हातभट्टी लावून गावठी हातभट्टी दारू तयार करत असताना 3,15,950 रुपये किमतीच्या गावठी दारूसह मिळून आला. त्याच्या विरोधात हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी गावठी दारू तयार करण्याचे हातभट्टी उद्ध्वस्त करून आरोपीला ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.